हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मी या अगोदर या ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो अगोदर बघा आणि त्यानंतर मग या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज तुम्ही कशा पद्धतीने स्टिचिंग करू शकता, कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला जर येत असतील तर तुम्ही ब्लाऊज हा परफेक्ट शिवू शकता. म्हणजे जर तुम्ही शिलाईचे काम शिकत असाल किंवा तुम्हाला शिकायची इच्छा असेल तर तुम्ही कशा पद्धतीने ब्लाऊज अगोदर कटिंग करून घ्यायचा आणि कशा पद्धतीने शिलाई करायची ते मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. याचा कटिंगचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेला आहे. या व्हिडिओखाली मी शेअर लिंक करीन, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. तर आता बऱ्याच जणींना शिलाईचं काम हे जमतं, बऱ्याच जणींना ब्लाऊज शिवायला येतात, पण काय होतं नेमकं, तुम्ही ब्लाऊज शिवतेवेळी भरपूर अशा चुका केल्या जातात, त्यामुळे तुमच्या ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित येत नाही, अजिबात व्यवस्थित भाग बसले जात नाहीत, त्यामुळे व्यवस्थित जो शिवून झाल्यानंतर ब्लाऊज तो होत नाही. तर त्याचे तुम्ही कशा पद्धतीने वेगवेगळे भाग जोडल्यानंतर कोणकोणत्या गोष्टी चेक करायचा ते मी दाखवणार आहे. आता इथं बघू शकता तुम्ही, मी पाठीमागच्या भागाला दोन्ही साईडला टक्स घालून घेतलेले आहेत आणि बिना अस्तरचा हा ब्लाऊज आहे, त्यासाठी मग मी 1.5 इंचाची एक पट्टी तयार करून घेतली आणि त्याच्या वरच्या साईडला शिलाई मारून जोडून घेतली आणि आतल्या बाजूला फोल्ड करून जोडून घेतली. आणि त्यानंतर मी मोठी शिलाई ठेवली आहे, त्याच्यावरती हात शिलाई घालणार आहे त्यासाठी. आता इथे तुम्ही समोरचे जेव्हा टक्स घालत असता तेव्हा कशा पद्धतीने चेक करून घ्यायचं बघा, म्हणजे तुम्हाला शिवतेवेळी चुकणार नाही. समोरासमोर दोन्ही भाग ठेवून घ्यायचं आणि आपण शिलाई कशा पद्धतीने घालतो ते एकदा चेक करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित भाग तयार झाले असतात. आणि बिना अस्तरचा जर ब्लाऊज असेल तर समजून येत नाही की आपण कोणत्या भागाला कशा पद्धतीने टक्स घालत आहे. त्यासाठी अगोदर दोन्ही साईडला तुम्ही दोन्ही भाग ठेवून घ्यायचे आणि मग टक्स घालून घ्यायचे. आता इथं बघू शकता तुम्ही, एक भागाला मी टक्स घालते वेळी कशा पद्धतीने घालत आहे, जो दुसरा भाग आहे तो अशा पद्धतीने जोडत आहे. म्हणजे काय होतं, आपला टाईमसुद्धा वाचतो इथं आणि दोरासुद्धा प्रत्येक वेळी कट करत दोरा सुईमधून येतो जास्त वेळा, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही टक्स जोडू शकता. बघा, एक भाग झाल्यानंतर दुसरा भाग लगेच घ्यायचा, म्हणजे एकाच वेळी दोन्ही भाग जोडले जातात. आता इथं दोन्ही भागांना टक्स घालून घेतल्यानंतर एक चेक करून घ्यायचं की दोन्ही भाग व्यवस्थित आहेत का. जर बघू शकता तुम्ही, प्रत्येक वेळी आपले जे तयार केलेले भाग दोन्ही व्यवस्थित आहेत का हे चेक करत राहायचं, त्यामुळे ब्लाऊजलाही परफेक्ट फिटिंग होते. बघा, आता जे मी तयार केलेले टक्स आहेत ते व्यवस्थित आहेत. आता याला क्रॉस पट्टी कशा पद्धतीने जोडायची बघा. आता इथं मी 4 क्रॉस पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, एका भागाला 2 अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा, एक वरच्या साईडला क्रॉस पट्टी, एक खालच्या साईडला क्रॉस पट्टी आणि व्यवस्थित तिन्ही भाग घ्यायचे आणि शिलाई मारून घ्यायची. आता बऱ्याच जणांना क्रॉस पट्टी जोडायला अवघड वाटतं, त्यासाठी तुम्ही बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने अगोदर सेंटरवरती तुम्ही जो मेन पार्ट टक्स आहे तो ठेवून घ्यायचा. एका साईडला, वरच्या साईडला आणि खालच्या साईडला, दोन्ही साईडला सुद्धा क्रॉस पट्टी ठेवून घ्यायची आणि शिलाई मारून घ्यायचं. आता यानंतर काय करायचं बघा, एकदा चेक करून घ्यायचं की तुम्ही जी क्रॉस पट्टी लावलेला आहे ती व्यवस्थित झाली आहे का, एकदा चेक करून घ्यायचं आणि असा भाग फोल्ड करून घ्यायचा आणि बटनच्या साईडनं अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायचं. म्हणजे जी शिलाई आपण मारत आहे ते बटनच्या साईडनं, फिटिंगच्या साईडनं घ्यायची नाही. आता याच्यावरती डबल शिलाई मारून घेते, कारण पूर्णपणे आतमध्ये शिलाई जाते, परतल्यानंतर व्यवस्थित दिसायला पाहिजे, त्यासाठी डबल शिलाई घालून घ्यायची आणि हा भाग ओढून घ्यायचा. बघू शकता अशा पद्धतीने क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे. एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घेतलेला आहे. आता इथं सेम मी दोन भाग तयार करून घेतले, म्हणजे दोन्ही साईडचे सुद्धा. आता परत एकदा तुम्ही इथं दोन्ही भाग सेम आहेत का एकदा चेक करून घ्यायचं आणि त्यानंतरच मग गळा जो जोडायचा किंवा काच बटन पट्टी करायची. आता इथं काच बटन पट्टी मी करत आहे, दोन्ही साईडला मी काच बटन पट्टी करून घेतलेली आहे. परत एकदा तुम्ही चेक करून घ्यायचं दोन्ही भाग सेम आहेत का. आता इथं शोल्डर जोडून घ्यायचं. शोल्डर जोडायच्या अगोदर सुद्धा पाठीमागचा आणि पुढचा भाग सेम आहे का चेक करून घेऊन दोन्ही शोल्डर व्यवस्थित आहेत का ते चेक करायचं आणि नंतरच शोल्डर जोडायचे. आता इथं बघू शकता तुम्ही एकाला 3.5 इंच शोल्डर होत आहे आणि दुसऱ्याला 3.25 इंच, त्यासाठी मी थोडासा भाग कट करून घेत आहे. म्हणजे आपण काय करतो, पूर्ण ब्लाऊज शिवतो आणि नंतर समजून येतं की आपला एक शोल्डर जो मोठा झालेला आहे आणि एक शोल्डर तो छोटा आहे. त्यामुळे शिवते वेळेस तुम्ही अशा गोष्टी चेक करत जायचा, त्यामुळे तुमच्या ब्लाऊजला परफेक्ट असं फिटिंग होणार. आता बाही जोडते वेळी काय करायचं बघा, परफेक्ट अशी बाही जोडण्याची सुद्धा टिप्स इथं मी अगोदरच समोरच्या भागाला एक थोडीशी खून करून ठेवली आहे, म्हणजे आखून ठेवला आहे कसा जोडायचा. आणि शोल्डरवरती बाहीचा सेंटर पॉईंट ठेवून घ्यायचा आणि जोडून घ्यायचं. आता इथं मी एक बाही तुम्हाला जोडून दाखवते कशा पद्धतीने जोडायचं. व्यवस्थित सेंटरवरती, म्हणजे बाहीचं सेंटर मी तिथं शोल्डरच्या सेंटरवरती ठेवला आहे आणि अगोदर एका साईडला पूर्ण शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतर दुसऱ्या साईडला शिलाई मारायची. तर बाही जोडता वेळी तुम्ही ही टिप्स वापरायची, कारण बाही एका साईडनं आपण जोडत येतो आणि दुसऱ्या साईडला थोडासा कमी कपडासुद्धा होऊ शकतो कधी तर, नाहीतर एक्स्ट्रा होत असेल तर तो कट करून टाकतो. त्यामुळे एका साईडलाच बाही पूर्ण दिसते, त्यामुळे अशा पद्धतीने बाही जोडून बघा.
आणि परत असं चेक करून घ्यायचं, जो आपण फिटिंगचा भाग येतो तो व्यवस्थित आहे का, बाही आपली व्यवस्थित बसत आहे का. अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात धरायच्या की ब्लाऊज शिवतेवेळी कुठल्या गोष्टी आपण जोडल्यानंतर किती जो भाग तयार झालेला आहे तो व्यवस्थित आहे का, त्यामुळे तुम्हाला शिवतेवेळी अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. आता ब्लाऊज तर प्रत्येकालाच शिवायला येतात, पण शिवल्यानंतर समजून येतं की आर्मोल्समध्ये कमी जास्त होऊ शकतो किंवा फिटिंगमध्ये समोरचा भाग कमी होतो, पाठीमागचा भाग जास्त होतो. जर तुम्हाला पाठीमागचा पुढचा भाग कमी जास्त व्हायचा नसेल तर अशा पद्धतीने ब्लाऊज शिवा, म्हणजे परफेक्ट होईल. आता इथं बाहीच्या एका साईडला मी म्हणजे दंड घेरला एक फोल्ड करून घेतला आणि इथं अजून एक फोल्ड करून घेते आणि 5 नंबरची मोठी शिलाई ठेवते, कारण नंतर आपण हात शिलाई घातल्यानंतर तो भाग सोडणार आहे त्यासाठी. आता इथं तुम्ही बाही एक जोडल्यानंतर दुसरी बाही जोडताना सुद्धा बाहीची एकदा उंची चेक करायची. काय होतं, आपण बाही कटिंग करतेवेळी व्यवस्थित कटिंग करतो, पण दंडघेरचा फोल्ड करून शिवतो तेव्हा कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे एकदा तुम्ही बाहीसुद्धा चेक करून घ्यायचं. शोल्डर बघायचं किती आले, दोन्ही शोल्डर व्यवस्थित आलेत का, बाही व्यवस्थित आलेत का, या गोष्टी तुम्ही चेक करून घ्यायच्या. आता इथं गळापट्टी जोडून घ्यायची. तर गळापट्टीसुद्धा जोडताना बघा 1.5 इंचाचं मी क्रॉस पट्ट्या काढून जोडून घेतल्या आहेत आणि डबल फोल्ड करून वरच्या साईडला अगोदर ब्लाऊजच्या जोडून घेत आहे. आता इथं जी क्रॉस पट्टी काढून घेतली आहे मी, क्रॉस अशा पट्ट्या काढून घेऊन मग क्रॉसमध्ये जोडून घेतलेला आहे. आणि तुम्हाला जर ब्लाऊज कटिंग करायला येत असेल तर स्टिचिंग करायला अगदी सोपं आहे. आणि स्टिचिंग करतेवेळी तुम्ही अशा महत्त्वाच्या जर गोष्टी लक्षात धरत असाल तर परफेक्ट हा ब्लाऊज तुम्ही शिवू शकता. आणि मी हा आजचा व्हिडिओ खास ज्या मैत्रिणी नवीन shivanclass शिकत आहेत किंवा त्यांना शिकायची इच्छा आहे त्यांच्यासाठी खास बनवलेला आहे. आणि बऱ्याच ताई याचं शिवणकाम करत असतात त्यांच्यासाठी ब्लाऊज शिवायला इझी होतं, पण ज्या नवीन शिकत आहेत त्यांच्यासाठी या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओ माझा पूर्ण नक्की पहा, बऱ्याच गोष्टी अशा तुमच्यासाठी मी सांगितल्या आहेत. आता इथे पूर्ण मी जो गळापट्टी आहे तो जोडून घेतलेला आहे वरच्या साईडला आणि आतमध्ये फोल्ड करायचं आणि मग शिलाई मारून घ्यायची. व्यवस्थित थोडा भाग धरत शिलाई मारून घ्यायचं, कारण ही आपली पायपिंग ही व्यवस्थित दिसायला पाहिजे त्यासाठी, आणि बारीक ही यायला पाहिजे, जास्त मोठी सुद्धा दिसली नाही पाहिजे.
आता बघू शकता पूर्ण गळापट्टी मी जोडून घेतलेली आहे. परत एकदा मी चेक करून घेत आहे. प्रत्येक वेळा मी चेकच करून घेत असते की बरोबर झालेला आहे का, कारण या गोष्टी तुम्ही अगोदर चेक करून घेतला तर फिटिंगमध्ये परफेक्ट हा ब्लाऊज होणार. आता इथे बघू शकता तुम्ही दोन्ही भाग व्यवस्थित तयार झालेला आहे. आता इथं मी फिटिंग करून घेत आहे. आता तुम्हाला ब्लाऊज शिवतेवेळी कोणता प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंटद्वारे विचारू शकता तुम्ही, मी तुम्हाला कमेंटची रिप्लाय नक्की देईन. तर दोन्ही साईडला मी silaaee मारून घेतल्या आणि बघू शकता इथे दोन्ही भाग व्यवस्थित तयार झालेले आहेत की दंडघेर किती आहे आणि ब्लाऊजची फिटिंग किती आहे त्याप्रमाणे मी पूर्ण ब्लाऊज हा फिटिंग करून घेतलेला आहे. आता इथे तुम्हाला फायनल लुक दाखवते कशा पद्धतीने ब्लाऊज हा तयार झालेला आहे. आता इथं मी बटन्स अजून लावून घेतले नाहीत, त्याला पिनअप करून घेतला आहे. हात silaaee वगैरे मी घालून घेतले आहे. बघू शकता तुम्ही इथं दोन्ही हाताच्या साईडला आणि कमरेच्या साईडला हात silaaee घालून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीचा ब्लाऊज तयार झालेला आहे. आता बाहीमध्ये सुद्धा बघू शकता तुम्ही आर्मोल्समध्ये दोन्ही सिलाया व्यवस्थित सेंटरमध्येच आल्या आहेत. बऱ्याच जणींच्या वर खाली होऊ शकतात, त्यामुळे प्रत्येक वेळी शिवताना तुम्ही चेक करत राहा. अशा पद्धतीने गळा हा तयार झालेला आहे. पायपिंगसुद्धा बघू शकता तुम्ही एकदम लहान झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आजचा माझा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.